आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai Star Avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, पै वन इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन.
चंद्रभागा वाळवंटात चारचाकी गाड्यांची पार्किंग, प्रशासनाचे दुर्लक्ष, समाजसेवक पांडुरंग सावतराव यांनी दिला आंदोलनाचा इशारा. पंढरपूर प्रतिनिधी. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र पंढरपूर येथे दररोज मोठ्या संख्येने भाविक श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी एस टी आणि खाजगी वाहनाने भाविक येत असतात. यामध्ये खाजगी वाहनाने येणाऱ्या भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. यासाठी पंढरपुरात प्रशासनाकडून विविध ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. श्रावण महिना सुरू असल्याने सोमवार आणि एकादशीच्या दिवशी पंढरपुरात मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. मात्र वाहन पार्किंग करण्याच्या ठिकाणी कोणताही कर्मचारी नसल्याने चंद्रभागा वाळवंटातच भाविकांकडून वाहन पार्किंग केले जात आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने उजनी धरण शंभरी पार केल्यामुळे सतत सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे वाळवंटात कमी अधिक प्रमाणावर जागा उपलब्ध असते. यामध्ये वाळवंटात वाहन पार्किंग केल्याने भाविकांना आंघोळीसाठी जाताना अडचण निर्माण होत आहे. याचबरोबर चंद्रभागा वाळवंटात तात्पुरत्या स्वरूपाची शौचालय नसल्याने भाविकांना उघड्यावर शौचालयास जावे लागत असल्याने वाळवंट परिसरात दुर्गंधी पसरत आहे. याबाबत समाजसेवक पांडुरंग सावतराव यांनी चंद्रभागा वाळवंटात वाहन पार्किंग करू नये, दररोज येणाऱ्या भाविकांची संख्या पाहता स्वच्छता आणि तात्पुरत्या स्वरूपाची शौचालय उभारण्यात यावीत. भाविकांच्या वाहनांच्या पार्किंगची सोय वाहनतळावरच करण्यासाठी परिसरात कर्मचारी नियुक्ती करण्यात यावी, अन्यथा भाविकांना सोबत घेऊन नगरपालिकेसमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
पार्किंग म्हणजे पार्किंगला सुविधाच नाही राहिली कुठं. पहिली गोष्ट, तुम्ही अंबाबाई पटांगणात जर गेला तर तिथं गुडघ्या एवढा चिखल झाला आहे. त्याच्यामुळं खालच्या दगडी पुलावर दगडी पुलावर ये जा करणारे वारकरी शाळकरी मुलं त्यांच्या आतोनात हलवा लागलेत. पूर्ण पार्किंग दगडी पुलावर झाला असून उच्च न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा संपूर्ण गाड्या, एक पाच सातशे गाड्या तुम्ही बघता आत्ता नदीपात्रात लागल्या, नदीपात्रात लागल्यात आणि पूर्ण स तिथं म्हणजे शौचालय नसल्यामुळं, तिथं पाणी नसल्यामुळं तिथल्या लोकांची, येणाऱ्या भाविकांची आतोनात हाल हाल व्हायला लागलेत. वारंवार प्रशासनाला सूचना करून सुद्धा त्याची दखल न घेत घेत नाहीत. तर मी कोळी महासंघाच्या वतीने तालुका अध्यक्ष पांडुरंग सावतराव समाजसेवक, जर या चार आठ दिवसात त्यांनी जर ह्या बंद नाही केलं तर उग्र आंदोलनाचा इशारा देत आहे.
आषाढीला प्रशासन सज्ज असतं, मात्र ऐनवेळी वार पंढरपूर शहरात लाखो संख्येने भाविक असून सुद्धा प्रशासन दुर्लक्ष करतंय, काय वाटतं?
प्रशासन दुर्लक्ष करतं म्हणजे आषाढीत करोडो रुपये निधी येतो, निधी येतो त्यावेळेस ठेके दिले जातात, टेंडर दिले जातात, त्यापुरते त्यांनी थांबलेले असतात. आता तुम्ही अंबाबाई पटांगणापासून ते नदीच्या पलीकडे जर बघितलं तर पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. इथं कुणीही नाही, पोलीस प्रशासन नाही, नगरपालिकेचा कुठला माणूस नाही आणि शौचालयास उघडे बसणाऱ्या माता भगिनींना जे अतिशय हलवा लागलेत. इथं कुठले म्हणजे आता वारीच आहे, श्रावण महिना असल्यामुळे वारी आज सोमवार आहे. कमीत कमी दोन अडीच लाख भाविक पंढरपुरात आहेत. त्यांच्या पाण्याची सोय नाही, त्यांच्या बाथरूमची सोय नाही. वारंवार मी त्यांना सांगून सुद्धा या जर गोष्टी होत नसतील, उच्च न्यायालयाचा आदेश असून सुद्धा संपूर्ण तुम्ही बघता की गाड्या आत्ता नदी पात्रात आहेत पूर्ण. जर
ना आदेशाची पायमल्ली झाली, एक समाजसेवक म्हणून तुम्ही काय भूमिका घेणार आहे?
काय भूमिका घेणार मी, सगळे माझे कार्यकर्ते वारकरी भाविक घेऊन उपोषणला तर बसीन, नसेल तर तुम्हाला रस्ता रोको इशारा देत आहे.